Private limited. आम्ही आता बिल्डिंग सेगमेंट नवीन प्रोडक्शन केलेलं आहे. यावली येथे शंभर एकराचा प्लॅन्ट चालू केलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास सातशे पन्नास नवीन एम्प्लॉयमे एम्प्लॉयमेंट होणार आहे. आणि हा जो आम्ही नवीन बिल्डिंग सेगमेंटचा प्रोडक्ट केला आहे, तो N S F, international N S F approved आणि सर्व महानगरपालिका, even B M C approved पण झालेला आहे, बॉम्बे म्युन्सिपल कॉर्पोरेशन. आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये यांचं मार्केटिंग चालू आहे.
Okay.
Kothari, Director Marketing, Kothari Group. Kothari Group was established in nineteen ninety seven आणि या ग्रुपचे महत्त्वानी चार व्हर्टिकल्स आहेत: Irrigation division, pipe division agri, pipe division plumbing आणि टर्नकी प्रोजेक्ट्स. या चारही डिव्हिजनमध्ये कंपनी कार्यरत आहे पूर्ण भारतभर. कंपनीकडे आता सध्या चौदा वेअरहाऊस आहेत भारतभर, पाच हजार डीलर नेटवर्क आहे, पंचवीसशे असोसिएट कंपनीसोबत काम करतात आणि या पूर्ण सगळ्या ह्याच्या अ, जे अ, श्रेय आहे, हे सर्व श्रेय कंपनीसोबत आत्तापर्यंत ज्या लोकांनी साथ दिली आणि तसेच शेतकऱ्यांमुळे हा ब्रँड जो आहे या लेवलला पोचलेला आहे. आणि म्हणूनच त्यांच्यासाठीच ग्रामीण भागातील विकास करण्यासाठी कंपनीने एक ॲट रिझनेबल कॉस्ट एक प्लंबिंग सोल्युशन प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीने एम डी सरांचं जे विजन आहे, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने यावली येथे शंभर एकरवर मेगा प्लांट हे केलेला आहे, ज्या ठिकाणी एक लाख दहा हजार मेट्रिक टनची प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे आणि ज्या ठिकाणी आपण सर्व काही प्रॉडक्ट एका छताखाली मॅन्युफॅक्चर करत आहोत. Thank you.